बांधवांनो, जय भीम, जय मल्हार, जय ओबीसी. परवा दिनांक वीस तारखेला जे लोकशाहीला मजबूत करत करण्यासाठी ज्या प्रक्रियेमध्ये मतदान आपण करणार आहात, हे मतदान, ही निवडणूक साधी निवडणूक नाहीये, तर आमच्या हक्क अधिकाराला संरक्षित करण्यासाठी, आरक्षण वाचवण्यासाठीची ही निवडणूक आहे. आमच्या लेकरा बाळांच्या भवितव्याला सुरक्षित करण्यासाठीची ही निवडणूक आहे. म्हणून प्रत्येक बांधवानं या निवडणूक प्रक्रियेमध्ये, मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा ओबीसी आणि धनगर बांधवांना दिलेल्या आहेत, मुस्लिम बांधवांना दिलेल्या आहेत. म्हणून मी सर्वांना विनंती करेल की आपण प्रत्येकानं वंचित बहुजन आघाडीला मतदान करावं. परभणी जिल्ह्यातील जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये <clears throat> Suresh भाऊ नागरे हे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. त्या जिंतूर आणि परिसरातल्या सर्व धनगर बांधवांना, ओबीसी बांधवांना विनंती करतो की आपण सुरेश भाऊ नागरे यांच्या गॅस सिलेंडर या निशाणीलाच मतदान करावं. आम्ही या महाराष्ट्रामध्ये भाजप आणि मित्र पक्षांनी धनगर जमातीला आरक्षणाच्या नावावर फसवलंय, धनगरांना फसवून सत्ता घेतली. आता सुद्धा आम्ही पांडुरंगाच्या पंढरीमध्ये सोळा दिवस आमरण उपोषण केलं. यावेळी सुद्धा या शिंदे साहेबांनी आणि यांच्या सर्व सरकारमधील मंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं आरक्षण देण्याचं, पण दिलं नाही. त्यांनी आमची ज्या पद्धतीनं फसवणूक केली त्याप्रमाणे मी धनगर बांधवांना विनंती करतो की आपण यांच्या गाड्यांमध्ये फिरा, कुणासोबतही फिरा, पण मतदान मात्र आपल्या माणसाला करा. परभणीमध्ये जानकर साहेबांसोबत फिरले, बीडमध्ये पंकजाताईंसोबत फिरले, त्यांचा प्रचार केला, पण मतदान त्यांना केलं नाही. बांधवांनो, तुम्ही जर खरंच जागरूक असाल, तुमच्या धडावर तुमचं शिर असेल, शिरामध्ये जर मेंदू सशक्त असेल, तुम्हाला जर समजत असेल तर कुणाच्याही गाडीमध्ये फिरा, कुणाचाही प्रचार करा, पण मतदान फक्त आपल्या माणसाला करा. म्हणून मी विनंती करतो की परवा वीस तारखेला आपण मतदानाला जात असताना गॅस सिलेंडर शिवाय आपण मतदान करू नये. ज्या भागामध्ये आमच्या धनगर जमातीचे उमेदवार आहेत त्यांना मतदान करावं. विशेष करून मी परत एकदा आवाहन करतो आपल्याला, जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश भैया नागरे या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. त्या ठिकाणी समस्त धनगर जमात बांधवांनी, ओबीसी बांधवांनी सुरेश भाऊ नागरे यांनाच मतदान करावं. आमच्या हक्क अधिकारासाठी लढण्यासाठी विधिमंडळामध्ये सुरेश भाऊ गेले पाहिजे. आपण यांची काळजी घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.